हे बघा, तेरा फेब्रुवारीपासून म्हण सुरू झाले ते सोळा तारखेपर्यंत आहे. आपण आलो आहोत आज दादरला स्काऊट हाॅल इथे आले आहोत. हे बघा, महाराष्ट्र राज्य भारत स्काऊट हाॅल. तर इथे Exibition लागलेलं आहे आणि आपण आता पाहूयात महिला व लघु उद्योजकांच्या उत्पादनांची बाजारपेठ. हे बघा, जस्ट आता आपण एंट्री केलेली आहे मी इथून आणि इकडे पण एक स्टॉल आहे आपलं, इकडं हॉलच्या बाहेर असे दोन स्टॉल लागलेले आहेत. इकडे दिलेले आहे आपलं खत. हे बघा, हे खत आहेत. ह्याची काय किंमत आहे ताई? पन्नास रुपयाला आहे, जे आपण कुंडीमध्ये टाकून झाडांसाठी उपयुक्त असं खत आहे. आणि चला आता आपण एंट्री करूया. पूर्ण ए सी हॉल आहे.
व्हरायटी बघायला मिळतील लखनवीमध्ये. माझ्याकडे तुम्हाला मल, मोडाल कॉटन आणि चंदेरी, ऑर्गॅन्झा, विस्कॉस ह्या प्र प्रत्येक आयट प्रकारच्या. हां, ही जी आहे ही डॉल्बी कॉटनमध्ये आहे. हे बघा, प्रिंट, ब्रासो प्रिंट आहे ही आणि कपडा कॉटनचा आहे. ह्याची प्राईज आहे बाराशे पन्नास. माझी प्र स्टार्टिंग आहे शॉर्ट कुर्ती फाय फिफ्टीपासून. ही बघा, शॉ शॉर्ट कुर्ती आहे फाय फिफ्टीपासून. माझ्याकडे मल मोडालची पण मिळेल. ही मो मलची आहे, एक मिनिट, ही मलची आहे सेवन फिफ्टीची.
ताई, ह्याची काय प्राइस आहे या समोर? हां, हा कसा आहे? सत्तावीसशे. आणि हा बावीसशे, पंधराशे. पोवळ्याचे मणी. ओके, अच्छा, पंधराशे सतराशेच्या रेंजमध्ये. हे साडेसातशे का? अच्छा, ओके. हे बघा, ह्यांचा स्टॉल नंबर आहे. म्हणजे एंट्री करताच हा बघा दुसरा स्टॉल आहे. आपण इथून एंट्री करतो आणि आपल्याला हा दुसरा स्टॉल भेटतो. ह्याची काय प्राइस आहे? हजार रुपये. छान आहे. बॅगचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
नमस्कार मंडळी, माझं नाव अवनी जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ब्राह्मी सारीज. आम्ही आहोत आता स्काउट गाईड हॉलला. तेरा, चौदा, पंधरा, सोळा चार दिवस आम्ही इकडे आहोत, सकाळी अकरा ते नऊपर्यंत. सो माझ्याकडे एक क्विक तुम्हाला कलेक्शन दाखवते की माझ्याकडे काय काय आहे ते. माझ्याकडे स्टार्टिंग रेंज जी स्टार्ट होते साड्यांची ती थाउजंडपासून आहे. ही माझ्याकडे टिश्यू साडी आहे, मल टिश्यू साडी. ह्याच्यामध्ये विथ ब्लाऊज पीस येणार आहे आणि ह्याची प्राईस हजार रुपये आहे. त्याच्यानंतर दुसरं एक फक्त हजार रुपये.
फक्त हजार रुपये.
त्याच्यानंतर मी इरकल दाखवते, पारंपरिक इरकल आहे, विथ नारायणपेठ बॉर्डर आहे, विथ ब्लाऊज पीस, त्याला टोप पदर येणार आहे आणि ह्याची प्राईस पण थाउजंड रुपीजच आहे आपल्याकडे.
काय बोलताय?
हो, त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप सारे कलर्स आहेत. टिश्यू साडीजमध्ये पण खूप कलर्स आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर आता आपण आणलेल्यानंतर नवीन हँडलूम मंगलगिरी पट्टू सिल्क, ह्याची प्राईस आहे two three five zero. Pure handloom आहे आपल्याकडे.
ही ब्लू सांगा ना, ही ब्लू ब्लू
त्याच्यामध्ये कलर्स, ही ब्ल्यू आहे ना, त्याच्यातला कलर त्याच्यातला कलर मी डिस्प्लेला लावला आहे. ही बनारसी टिश्यू साडी आहे, त्याच्यामध्ये चार पाच आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत. दिसायला पण सुंदर आहे, लाईट वेटेड आहे, फुलणार नाही साडी आणि आतमध्ये गोल्डन पल्लू दिलेला आहे तिला.
ब्लाऊज पीस आहे.
हो, ब्लाऊज पीस आहे आणि याची प्राईस आहे पंधराशे रुपये.
अरे वा, हां. आणि त्यात हे इतके सारे कलर्स आहेत.
हां, त्याच्यात चार पाच कलर्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त नवीन काहीतरी तुम्हाला मी दाखवते. बनारसी कांजीवरम एकदम लाईट वेटेड आहे आणि दिसायला पण खूप छान आहे.
वाव,
हे पण टिश्यूमध्येच आहे, खूप सॉफ्टमध्ये मटेरियल आहे हे. सो ह्याची प्राईस आहे टू थाउजंड रुपीज, पण आपण या Exibition साठी ह्याची प्राईस अठराशे रुपये ठेवली आहे.
याच्यात कलर आहेत.
हो, ह्याच्यात कलर्स आहेत, ह्याच्यात कलर्स मिळतील, ब्लाऊज पीस अटॅच मिळेल.
तर गुढीपाडव्याची तुम्ही काय ऑफर ठेवली आहे?
गुढीपाडव्यासाठी आम्ही काही सिलेक्टिव्ह साड्या आहेत त्याच्यावरती आम्ही फ्लॅट थाउजंड रुपीज ठेवलेले आहेत.
या सगळ्या?
हां, ह्याच्यामधल्या ज्या काही सिलेक्टिव्ह साड्या आहेत त्याच्यावरती आम्ही थाउजंड रुपीज फ्लॅट ठेवलेले आहेत.
ओके. त्यानंतर
त्याच्यानंतर मल कॉटन आहे.
मल कॉटन.
सो त्याच्यामध्ये दोन प्रिंट्स आहेत, एक गार्डन प्रिंट्स आणि एक पारिजात. त्याच्यात पण तुम्हाला कलर्स खूप सारे मिळून जातील.
हां, ते एवढे सारे कलर्स आहेत.
एवढे कलर्स आहेत. काहीतरी वेगळं बघायचं असेल तर माझ्याकडे कलमकारी पिचवाई आहे. खूप नंदी आजकाल खूप फेमस आहे. तर ही चिन्नोरी सिल्कमध्ये कलमकारी आहे, ती एक मी ठेवलेली आहे. त्याच्यात व्यतिरिक्त कलमकारीची price two three five zero आहे.
कलमकारी कशी ठेवली पण?
ही परत त्याच्यानंतर.
हां, बोल.
हॅलो, नमस्कार. लिटिल एली अँड कोमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे झिरोपासून सोळा वर्षापर्यंत मुलांच्या आणि मुलींचे कपडे अवेलेबल आहे. त्यामध्ये सर्व समर कलेक्शनही आहे. इथे कॉडसेट्स वगैरे आहेत आणि ॲथनिक पण आहे. त्यामध्ये मुलींसाठी फ्रॉक वगैरे आहेत, पूर्ण समर कलेक्शन. हे आमचे स्वतःचे डिझाईन्स आहे आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन आहे सर्व काही. प्लस झिरोपासून सोळा वर्षापर्यंत आहे.
स्टार्टिंग नाही नाही, प्राईस प्राईस
प्राईस सगळे सातशे, आठशे, नऊशे या रेंजच्या मध्येच आहे.
ह्या मुलांचे.
हो, मुलांचे मुलींचे सातशे आठशेच्या मध्येच आहे. कॉडसेट्स वगैरे हे कॉट मस हे ऑर्गॅनिक कॉटन आहे पूर्णपणे. प्रिंट्स वगैरे बघा, पूर्ण सॉफ्ट आहे स सध्याला समर्सच्या दृष्टिकोनाने. हे एथनिक वगैरेमध्ये पण असे चंदेरीचे वगैरे आहे फ्रॉक पूर्णपणे.
हम्म.
याला आतमधून अस्तर वगैरे पूर्णपणे आहे.
हम्म. आता हे दाखवा, हे खूप छान आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
हे धोती हे धोती सेट्स वगैरे आहे गर्ल्ससाठी.
हम्म. हम्म.
आतमधून पूर्णपणे ह्याला असं म्हणजे काही टोचण्यासारखं वगैरे काहीच नाही आहे.
आणि प्राईस काय, त्याची किंमत काय?
त्याची नाही नऊशे वगैरे त्याच रेंजला.
नऊशे.
आणि गर्ल्सचे असे कॉटनचे आणि मसलिनचे कॉड सेट्स आहेत समरसाठी. तुम्ही बघू शकता, ते फोटोज वगैरे रेफरन्स पण लावलेले आहेत सर्व काही.
आणि हा
हा सेवन हंड्रेड सिक्स हंड्रेड त्या रेंजमध्ये सर्व कॉटन बेसच आहे पूर्णपणे. काही अवेलेबल म्हणजे ऑनलाईन पण अवेलेबल आहे. लिटिल एली अँड को तुम्ही बघू शकता इन्स्टावर आणि ऑर्डरही करू शकता. धन्यवाद.
नमस्कार मॅडम, ड्रेस मटेरियलचं कलेक्शन घेऊन आलो आहे जयपूरवरून. आपल्या ब्रँडचं नाव आयरिस कलेक्शन आहे. कंप्लीट सेट आहे आपल्याकडे, फोर पीस सेट आहे, अस्तर, पॅन्ट, दुपट्टा आणि टॉप. हे मसलिन कापड आहे, विचित्र सिल्क आहे, ऑर्गेन्झा आहे, चंदेरी सिल्क आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कापड आहे आणि आपण फ्लॅट सेल लावला इथे. कुठलाही सेट घेऊ शकता फक्त चौदाशे रुपये.
कुठलाही.
कुठलाही
ओके, यातला कुठलाही सेट चौदाशे रुपये.
कुठलाही सेट घेऊ शक ह्यात कुठलाही सेट घेऊ शकता चौदाशे रुपयाला.
ओके.
माझं नाव स्वाती भट आणि माझं ब्रँड नेम आहे स्वाती क्रिएशन्स. आम्ही आलो आहोत दादरला. आता मी तुम्हाला दाखवते आपल्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत आज. आज आपण स्पेशली वेस्टर्न असे मॅग्नेटच्या माळा घेऊन आलो आहोत, ज्या इझी टू वेअर आहेत आणि आपली प्राईस स्टार्ट होते थ्री फिफ्टीपासून. ह्याच्यामध्ये मग वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ओके, त्यानंतर आपल्याकडे ऑफर चालली आहे आता बालीची. बाली इयरिंग्ज अँटी टार्निश आहेत आणि डेली वेअर करू शकतो आणि ह्याची कॉस्टिंग आपल्याला पाचशेला दोन पडणार.
हम्म.
ओके, हे अँटी टार्निश कडे आहेत जे नॉर्मली आम्ही पाचशेला विकतो, पण आज आम्ही ही ऑफरमध्ये ठेवले आहेत सहाशेला दोन मिळत आहेत आणि हे रोज तुम्ही वेअर करू शकतात. तर हे आमचं स्पेशल आहे इकडे ऑफरमध्ये देण्यासाठी. मग आमच्याकडे साऊथ इंडियन ज्वेलरी आहे, मग राईट फ्रॉम ब्रायडल आहे आणि सिम्पल चेन फॉर्मॅट्स पण आहेत. आणि तुम्ही माझा स्टॉल पण त्यांना दाखवू शकता, सो that idea येईल की काय काय प्रोडक्ट्स आहेत. असे छान चोकर्स आहेत.
किंमत काय त्याची?
हे स हे साधारण तीन साडेतीनपर्यंत पडतात, पण हे ब्रायडल आहेत. त्याच्यामध्ये बरेचसे डिझाईन्स आले आहेत नवीन नवीन.
हा हा खूप छान आहे.
हो, हा वाला.
त्याला नाव काय?
ह्याला गोटापसरी म्हणतात आणि हा एकदमच
काय किंमत आहे?
साडेतीन हजार आहे.
नेक्स्ट स्टॉल आहे बघा, इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे मसाले, थालीपीठ, भाजणी, चटणीचे प्रकार इथं पाहायला भेटतील. आता इथं काय लिहिलंय बघा, ग्लुटन फ्री डोसा. हां, त्याच्यानंतर हे डोस्याचं पीठ कसं आहे?
डोशाचं पीठ पंच्याहत्तर रुपये पाव किलो.
सेवन्टी फाय रुपीज पाव किलो आहे बघा. हा डोसा ज्वारीचा आहे. हा मिश्र धान्याचा बनवलेला आहे. हा नाचणीचा आहे. आणि म्हणजे असे वेगवेगळ्या कडधान्यांपासून हे तुम बनव म्हणजे हे डोसे तुम्ही बनवू शकता. आणि सगळे seventy five rupees.
सगळे seventy five
Seventy five rupees कसे? किती?
पाव किलो.
पाव किलो. त्या व्यतिरिक्त बघा इथं चटणी पण आहे, गोडा मसाला, म्हणजे असं सगळं. इकडे काय बघू, वीस प्रकारचे मसाले आहेत.
मसाले आहे.
थालीपीठ, भाजणी ही कशी?
थालीपीठ भाजणी पंच्याहत्तर रुपये पाव.
सेमच प्राईस, सेम. ज्वारी हुरडा भाजणी, आंबोळी पीठ, कोकणी वडा, हे सगळं सेवन्टी फाय रुपीज पाव, लोणची वगैरे सगळं भेटून जाईल. ठीक आहे.
नमस्कार, माझं नाव अपूर्वा बेंद्रे. माझ्या ब्रँडचं नाव आहे the closet by Abha Bendre आणि आम्ही मुख्यतः ब्लाउजेस, रेडीमेड ब्लाउजेस आणि साड्या याच्यामध्ये आमचं हे आहे. आणि ब्लाउजेसमध्ये आता आम्ही विशेष घेऊन आलेलो आहोत कलमकारी मध्ये स्लीवलेस.
किंमत कितीपासून स्टार्ट होते?
याची याची साडेनऊशे आहे, पण आमच्याकडे ब्लाउजेस सुरू होतात साडेपाचशेपासनं.
ओके.
हे साडेपाचशेचं.
हो, आपले स्लीवलेस.
हां, हो. आणि इथपासनं आणि आता सध्या आता उन्हाळा सुरू होईल त्या दृष्टीने आम्ही कॉटनचं सगळं जास्ती कलेक्शन आणलेलं आहे.
हां,
आणि विशेष आमचं आता जास्ती हे आहे ते हे इकत, टिशू इकत हा आम्ही जरा वेगळा प्रकार आता इंट्रोड्यूस केलेला आहे. आणि हे सगळे वेगळे वेगळे.
तो ब्लूवाला पण खूप छान आहे. फर्स्टवाला
हां ना, हां ना. हा नऊशे पन्नास.
मस्तच आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हो हो, एकदम सॉफ्ट आहे कापड, एकदम चांगलं, म्हणजे कॉटन एकदम चांगल्या प्रतीचं आम्ही वापरतो. फिनिशिंग पण खूप चांगलं असतं आमचं आणि रेंज पण आमची एकदम इकॉनॉमिकल रेंज असते.
ओके, साड्यांचं मला सांगा आता.
साड्यांचं स्लीवलेस ब्लाऊज तर आहेतच, पण आमच्याकडे विथ स्लीवचे ब्लाऊजचे पण विशेष प्रकार आम्ही हे करतो. साधारण दाखवायचे तर हे असे, किंवा आता ह्या या पॅटर्नचे व्ही नेक आहे, मागे पुढे व्ही नेक आहे आणि कसं जरीच्या साड्यांच्यावरती हे चालू शकतात आणि मल्टी कलर मल्टी साड्यांच्यावरती चालू शकतात, एकापेक्षा जास्ती असे कलर्स आम्ही आणलेले आहेत.
वी नेक.
हे आहे, हे बनारसी आहे, वेगळा पॅटर्न आहे हा जरा, की हे पण एक ब्लाऊज बऱ्याच साड्यांच्यावरती चालू शकेल अशा पद्धतीचे पॅटर्न्स आत्ता आहेत. आणि हँड हां हे काय
मागे त्याची डिझाईन बघू दे. वाव, छान आहे. हम्म. आणि किंमत काय आहे त्याची?
प याची फक्त अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. ते लांब बाह्यांचं.
हां, हे ना हे हकोबाचं आहे, three fourth three fourth full sleeves.
हम्म. हे कसं?
हे पंधराशे पन्नास आहे, पंधराशे पन्नास प्युअर हकोबा आहे.
पंधराशे पन्नास. हम्म.
ची रेंज आमच्याकडे साडेआठशेपासून आहे. साडेआठशेच्या मल कॉटन आणि कॉटनच्या आहेत, खादीच्या. आणि आता मी आणलेल्या आहेत लखनवीच्या. नंतर लखनवी ज्या आहेत त्या साडेआठ साडे सोळाशेपासूनच्या पुढे आहेत. आणि ह्या आहेत या बांधणीच्या जॉर्जेट आहेत, हां ह्या अकराशेच्याच आहेत.
हम्म.
आणि सॉफ्ट चंदेरीच्या साड्या आणलेल्या आहेत, कांथा वर्क केलेल्या.
नेक्स्ट स्टॉल आपल्याला बिस्किटांचा पाहायला मिळतो. गव्हाची बिस्किटं जी एकशे ऐंशी रुपयाला आहे. दीडशेपासून सुरुवात आहे बघा. नाचणीची बिस्किटं, कोकोनट बिस्किट, परत इकडे काय आहे? हां, ते कशासाठी? ड्रायफ्रूट, म्हणजे सगळे ड्रायफ्रूट मिक्स आहेत हा ना. हे कसं? अडीचशे रुपये. असं मिक्स गव्हाची नाचणीची बिस्किटं तुम्हाला इथे पाहायला मिळते. ह्याची काय प्राईस आहे? सेवन फिफ्टी. आणि तो पाठीमागचा आहे तो? हा मस्तच आहे. स्ट्रेचेबल आहे का? ओके. तर हा बघा, हा टॉप जो तुम्ही बघताय तो साडेचारशे रुपयाचा आहे. कॉटन आहे. हा. आणि हा कसा आहे? फोर फिफ्टी शॉर्टमध्ये.
हॅलो, मी आराधना दांडेकर. माझ्याकडे वेगवेगळ्या मटेरियल्समध्ये साड्या आहेत. मोडालमध्ये आहेत, त्यानंतर कॉटन सॅटेन आहे, त्यानंतर टिशू आहेत, प्युअर टिशू आहे, प्युअर क्रेप आहे.
या साड्या आहेत, ह्याच्यावरती पूर्ण हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण साडीवरती हँडवर्क केलेलं आहे. त्यानंतर या प्युअर क्रेपमध्ये सुद्धा साड्या आहेत. सगळे मटेरियल्स एकदम प्युअर मिळतील तुम्हाला माझ्या इथे.
स्टार्टिंग कुठपासून म्हणाला?
स्टार्टिंग टू थाउजंड आहे रेंज, ते सिक्स थाउजंडपर्यंत आहेत साड्या.
तर ही इकत कॉटनमध्ये आहे आणि ह्याची प्राईज आहे बघा दोन हजार रुपये. दोन हजारच्या रेंजमध्ये ही साडी आहे. खूप सुंदर आहे, कॉटनमध्ये आहे अगदी.
हॅलो, नमस्कार. मी पीठ मार्टमधून बोलतो आहे. आमचे रेडी टू कुक सगळे पीठ आहेत. बा लोक घरी भागून वगैरे येतात, दमून येतात, त्यांना काहीतरी बनवायचं असतं, त्याच्यासाठी रेडी टू कुक पीठं बनवलेली आहेत. ह्याच्यात केमिकल वगैरे टाकलेले नाही आहेत, सगळे घरगुती पीठं आहेत. तुम्ही एका प एका प्रोडक्टमध्ये तीन तीन प्रो पदार्थ बनवू शकतात. जसं काही ढोकळा आहे, तर त्या तीन टाईपचा ढोकळा आहे. खमंग ढोकळा आहे, मूग ढोकळा आहे, नाचणी ढोकळा आहे, चण्याचा सत्तू आहे, आम आंबोळी आहे, मल्टीग्रेन ढोकळा आहे. त्याच्यानंतर एक स्पेशल आमचं आहे की ज्वारी रवा, बाजरी रवा आम्ही बनवतो. डाळ वाटी ही खा खानदेश आणि गुजरातमध्ये जास्त चांग चालते, त्याच्यामुळे डाळ वाटी पण बनवलेली आहे. आणि उपासाचे दोन आहेत, ज्वारी ज्वारी राज राजगिरा ज्वारी उपासाचे पण आहेत. दोन टाईपचे.
प्राईस काय?
प्राईस हे साठ रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत नॉर्मल प्राईस ठेवलेले आहेत. दीडशे रुपयाचे अर्धा किलो आहेत आणि साठ रुपयाचे सगळे दोनशे ग्रॅमचे प्रोडक्ट आहेत. हो.
नमस्कार, माझं नाव नम्रता आमरे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे आंचल सारीज. मी ऑनलाईनसुद्धा साडी विकते, त्यामुळे तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता या नंबरवर. आणि बेसिकली माझं सगळं वेस्ट बेंगॉलच्या साड्या जास्त प्रायोरिटीजवर आहेत, ज्या जामदानीमध्ये आहेत, कॉटन सॉफ्ट जामदानीमध्ये आहे आणि रेंज पण खूप बजेटेड रेंज आहे. म्हणजे तुम्हाला तीन हजाराच्या आतमध्ये सगळ्या या छान, म्हणजे ह्या ह्या कॉटन्समध्ये पण आहे, बेंगॉल कॉटन आहे, याही सुंदर आहेत. बॉर्डर आणि सगळं हँड विविंग आहे.
किंमत काय?
ह्याची किंमत आहे one four five zero,
एक हजार चाळीस.
one four five zero आहे, चारशे, हां
एक एक हजार पन्नास हा ना?
वन फोर फाय झिरो, चौदाशे पन्नास,
अरे वन फोर फाय झिरो.
चौदाशे पन्नास आहे. नंतर ह्या अशा जामदानी आहेत ज्या थोड्या स्टार्च केलेल्या आहेत, ह्या सगळ्या चौदाशेमध्ये आहेत. ह्या विथ ब्लाऊज पीस आहे. ह्यासुद्धा एक डिफरंट व्हरायटी जे आपण थोडंसं फेस्टिवलसाठी पण वापरू शकतो असं वन नाईन फाय झिरोमध्ये. मग या टस्सर सिल्कमध्ये आहेत, सेमी टस्सरमध्ये. याही अशी बॉडी तुमची पूर्ण अशी हा ऑफ व्हाईट येऊन ह्याच्यात वेगवेगळे रंग आहेत आणि ह्यांची रेंज पण अठराशेपासून अठराशे.
नमस्कार, माझं नाव सीमा गावंडे. माझ्याकडे प प्लेटेड वन ग्रामची ज्वेलरी आहे.
मंगळसूत्राचं सांगा.
मंगळसूत्र साडेआठशे, साडेनऊशे, थाउजंड, सगळे वेगवेगळ्या याचे आहे.
हम्म.
हे सेट आहे साडेसहाशे रुपये. तर विथ इयरिंग्स आहेत.
विथ इयरिंग. हा पान मला हे म- मोत्यांचं काय?
हां, विथ इयरिंग. हे मोत्यांचं हे आहे, तर हे साडेबाराशेला आहे.
With earring.
हां, विथ इयरिंग्स. हां.
ओके. त्यानंतर
त्यानंतर बँगल्स आहेत. हे ज्वेलरी असे हे आहेत बनवले, चेन आहे.
हे कशी?
हे साडेआठशेला आहे.
साडेआठ. बँगल्समध्ये बघू.
बँगल्समध्ये सगळे वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत. प्लेटेड आहे पूर्ण. हे अशा पण आहेत.
ती सुरुवात कुठपासून होते?
हे साडेआठशे आहे. सुरुवात साडेतीनशेपासून आहे पासून आहे तर दोन हजारपर्यंत.
साडेतीनशे पासून. ओके. ते तो कडा दाखवा ना तो या.
थांबा, हा इम्पोर्टेड आहे. हे इम्पोर्टेड कडे आहेत.
हम्म.
याची किंमत आहे साडेआठशे रुपये.
वेस्टर्न डिझाईन दिलेली आहे त्याला.
हां हां वेस्टर्न
छान आहे, मस्त आहे. कसं आहे?
साडेआठशे रुपये.
एक पीस.
हा एक. याची पॉलिश नाही जाते.
पॉलिश नाही जाणार.
नाही नाही, इम्पोर्टेड आहे.
हां. व्हाईट मस्त आहे. प्युअर खादी.
खूप भारी आहे, खूप भारी आहे. हे पण छान.
Coating all silver. त्याच्यामध्ये पारंपरिक अशा मोहनमाळ आहेत, मंगळसूत्र आहेत, खड्याचे मंगळसूत्र आहेत, नंतर कुडी, सरस्वती, पावलं, नंतर जोडव्या आहेत. तुम्ही बघाल तर इथे क्रिस्टल्सचे, सिल्वर, शेल असे सगळे कानातले आहेत, कडा वगैरे आहे, सगळं चांदीचं आहे.
सगळं चांदीचं आहे.
मनगट्या आहेत लहान मुलांच्या.
कानातले कुठपासून सुरुवात आहे?
सहाशेपासून सुरुवात आहे ते बा साडेआठशे, बाराशे, पंधराशे, दोन हजार असं आहे.
ओके. तुम्ही घातले आहे ते?
हे साधारण साडेतीन हजारापर्यंत येतं, हे पंधराशेपर्यंत येतं.
ओके, खूप छान कलेक्शन आहे. अजून काय आहे?
अँकलेट्स आहे, नंतर देवाचे असे पेंडंट्स आहेत.
ए हे ग हे
हे अठराशेचं आहे. देवाचे पेंडंट्स आहेत. हे विठ्ठलाचं आहे, हे असं आहो म्हणून आहे, श्रीराम आहे, असं गणपतीचं लेझर कटिंगचे आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जोडव्या आहेत, जोडव्यासुद्धा वेगळ्या आहेत, रोज गोल्ड पॉलिशमध्ये आहेत.
हो, जोडवी.
ह्या सगळ्या ला नाजूक अशा आहेत.
आणि जोडव्यांची प्राइस कुठपासून आहे?
नऊशेपासून हजार, अकराशे, बाराशे अशी सुरुवात आणि आहे.
ओके. आणि हे कडे?
हे अडीचशे रुपये पर ग्रॅमप्रमाणे आहे, तर वजनाप्रमाणे काही तीन हजार, चार हजार.
अडीचशे रुपये पर ग्रॅम.
हां, हे खडे असे ब्रेसलेट प्युअर सिल्वर.
ठीक आहे.
Yes, thank you.
अजून लहान
नऊ नंबर आहे. हा सहाशे रुपये ताई, तीनचा सेट.
हे कितीला आहे?
ही ताई पितळेची हंडी आहे ताई. ह्याच्यामध्ये लहान आणि मोठ्या जे साईजेस येतात. आता ही दोन नंबर साईज आहे, तीन हजार रुपयाला पडणार विथ लीड, झाकणासकट आहे. त्याच्यामध्ये हंडीचा हा एक प्रकार सुद्धा आहे. ह्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज तुम्ही काहीही करा, सगळ्यासाठी छान ते.
ओके, मस्त.
पितळे ह्याच्यामध्ये पण दोन साईज आहे, लहान मोठ्याच्या दोन साईजेस आहेत पितळेच्या किटलीमध्ये. ह्याच्यामध्ये चहा करू पण शकता किंवा वाटल्यास आपण शो पीस म्हणून पण याला ठेवू शकता. आपण एक आहे हनीकोमच्या कढया पाहिजे, अशा हनीकोमच्या कढया आहेत ताई. कमी तेलामध्ये काही करा, सगळ्यासाठी छान पडतं. फोडणीला, तळायला, भाजायला सगळ्यासाठी बरं पडतं ताई. ह्याच्यामध्ये ही ट्रायप्लायची लगडी आहे, तीन लेअरमध्ये येतं ताई. हे छान आपलं माशाची करी आहे, त्या व्हेज काय करायचं आलं तर त्यासाठी छान.
हम्म.
बाहेर तुम्हाला पातेली कढया मिळतं पण लगडी कुठेही मिळत नाही. एकदम छान.
ओके.
मग तुम्हाला पडणार ते सोळाशे ऐंशी रुपये.
साडीज आहेत ना?
हो, फ्युजन साडीज आहेत माझ्याकडे.
कितीला आहे?
सगळ्यांची वेगवेगळ्या साडी प्राइजेस आहेत. मी हे डिझाईन करते ही साडीज, कन्सेप्ट साडीज.
हां, म्हणजे हे असं प बाहेर असं लटकत राहील ना पल्लूला?
हो हो, पल्लूला लटकन आहे.
हां, प्युअर कॉटन आहे,
कॉटन हँडलूम बेस्ड आहेत हे. अशा कन्सेप्ट साडीज मी मिक्स अँड मॅच डिझाईन करते.
हँडलूम बेस साडी आहे. तुम्ही स्वतः हे करता?
हे मी डिझाईन करते.
ओके.
प्रत्येक डिझाईन बघाल इथे सगळं वेगळं आहे. हँड पेंटेड आहे, फॅब्रिक पेंटिंग आहे याच्यामध्ये, हे ॲप्लिक वर्क आहे, हे वेगळे पॅचेस लावून केलेले आहेत.
हां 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 हां.
हे सगळं डिझायनिंग मी करते,
म्हणजे जर तुमच्याकडे तुम्हाला जर सांगितलं की आम्हाला अशी डिझाईन हवी तर तुम्ही करून देताल, हो ना?
करून देते. यातही तुम्हाला वेगळे कलर कॉम्बिनेशन हवं असेल तर हे सगळं पर्सनलाइज डिझाईन
हां. ओके.
हे आहे, साडीज आहेत.
हां, तर बघिताय.
त्यासोबत मॅच करण्यासाठी तसेच फ्युजन ब्लाउजेस आहेत माझ्याकडे.
ओके.
आजकाल वेस्टकोटसारखे वेगवेगळे ब्लाऊजचे पॅटर्न्स आले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने आपण साड्या नेसतो. तर हे वेस्टकोट म्हणून तुम्हाला ड्रेससोबत पण जॅकेटसारखं घालता येईल आणि हे ॲज अ ब्लाऊज पण तुम्हाला कॅरी करता येतं.
हम्म.
असे हे मिक्स अँड मॅच ब्लाउजेस माझ्याकडे असतात. हे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये हे ब्लाउजेस मी असे बनवते, वेगवेगळे फॅब्रिक मिक्स करून, ताकी एक ब्लाऊज तुम्ही मॅक्सिमम साड्यांसोबत मॅच करू शकाल.
बरोबर बरोबर. तर तुमचा नंबर शेअर करा, जर कुणाला तसं जर साडीमध्ये जर.
हो, माझं नाव मृणालिनी आहे. मी पुण्याहून आली आहे. माझ्या ब्रँडचं नाव क्रेझी पेटल्स आहे. माझा नंबर आहे nine six seven three zero eight five seven eight seven. Facebook आणि इन्स्टाला पण माझं प्रेझेन्स आहे. Thank you so much.
कशा आहेत ह्या साड्या? Two thousand. हे स ह्या सगळ्या टू थाउजंडच्याच रेंजमध्ये. आसाम कॉटन. त्यानंतर ह्या वारली प्रिंटिंग आहे साडीवर. आणि ह्या कशा पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये असणार आहेत बघा. नंतर ही ह्याला काय म्हणतात ग, कुठली फुलं म्हणतात, बकुळीची फुलं काय ते आहे नाव. आणि लिनन कॉटन आहे हे. आणि हे कसं पंधराशे पंधरा. ही व्हाईट काढ ना, ही व्हाईट छान आहे हा. पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला या साड्या भेटून जातील. अगदी छान फुलं आहेत बघा, सुंदर ऑल ओव्हर साडीवर विथ ब्लाऊज पीस आहे आणि पंधराशे रुपये रेंज आहे. त्याच्यामध्ये इतके सारे कलर्स आहेत. हा पण कलर खूप छान आहे, ब्लू. हे कसे आहेत सगळ्यांची वे हां ओके, म्हणजे दोन हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. हां, इथे डिस्प्लेला पण लावलेला आहे. दोन हजार दीड हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला इथली साडी भेटून जाईल. तर बघितलं असं हे दादर स्काऊट हॉलला भरलेलं हे Exibition आहे. छान छान असे प्रोडक्ट आलेले आहेत. तेरा तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि ते सोळा तारखेपर्यंत राहणार आहे. वेळ सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर नक्की व्हिजिट करा. खूप छान छान अशा साड्या गुढीपाडव्याच्या निमित्त अगदी हजार रुपयापासून सुरुवात साड्यांची प्राईस. तर हे कलेक्शन तुम्ही मिस करू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.